वरचा विश्वास जनतेचा अढळ झालेला आहे. माननीय नितीश कुमारांच्या माध्यमातून आणि मोदीजींच्या माध्यमातून बिहारच्या जनतेने दिलेला हा अभूतपूर्व प्रतिसाद आहे आणि बिहारच्या जनतेनं आम्हाला विश्वास दाखवलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं काम मोदीजींनी भारतामध्ये विकासाची गंगा आणलेली आहे, त्याच पद्धतीने बिहारमध्ये नितीशजींनी पण काम केलेलं आहे. त्याच्यावरचा विश्वास म्हणून जनतेने यावेळेस जातीपातीचं राजकारण सगळं बाजूला ठेवून पूर्णपणे एन डी एच्या पाठीमागे आम्हाला आशीर्वाद दिला आहे. त्या जनतेचं मनापासून मी आभार व्यक्त करतो.
कोणते असे मोठे फॅक्टर्स तुम्हाला वाटतात बिहारमधले आहेत ज्याच्यामुळे एनडीए जिंकून आले?
सत्तर वर्षापासून जातीपातीचं राजकारण, अपहरण करणे, फिरौती मागणे, महिला असुरक्षित राहणे, युवकांना रोजगार न मिळणे, इन्फ्रास्ट्रक्चर उभं न करणे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत की ज्यामुळे भ्रष्टाचाराचं कुरण बनलेलं जे बिहार आहे, आत्ता मोदीजी आणि नितीशजींच्या माध्यमातून ते एक औद्योगिक प्रगती, रोजगार युवकांना मिळणं, महिला सबलीकरण ह्या सगळ्या विषयापासून इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, आत्ता त्या ठिकाणी विविध प्रकारे तरुणांना मिळणारे स्टार्टअप्स, या सगळ्या माध्यमातून उद्योगांच्या माध्यमातून बिहार आता पुढे येत आहे. या जनतेचा विश्वास नितीश कुमार आणि मोदीजींच्या नेतृत्वावर असल्यामुळं हा बदलणाऱ्या बिहारमध्ये पूर्णपणे ताकद देऊन जनतेने यावेळेस पुन्हा एकदा विकासाला साथ दिलेली आहे आणि जातीपातीच्या राजकारणाला जे भांडण लावण्याचं जे काम होतं त्याला तिलांजली दिलेली आहे असं मला वाटते.
शेवटचा प्रश्न सर, सीएमच्या पदावरती कोण आहे हा नेहमी प्रश्नचिन्ह राहिला आहे. अपोजिशन सांगतोय की नितीश कुमार हे सीएम बनणारच नाही किंवा त्यांच्या म्हणजे त्यांचा फेस यूज करून तुम्ही यूज केला आहे त्यांना असं सांगतो.
आम्ही भारतीय जनता पार्टी कधी शब्द फिरवत नाही. आम्ही विश्वास जनतेचा सार्थ ठरवतो. त्यामुळेच आज गेल्या तीन टर्मपासून हिंदुस्थानामध्ये मोदींच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए काम करत आहे. त्यामुळे शब्द फिरवणे, धोका देणे, विश्वासघात करणे हे भाजपच्या डी एन एमध्ये नाही. जनतेमध्ये जो कोल मागितला त्याच पद्धतीनं परत ते सार्थ ठरवल्या जाईल. पंतप्रधान मोदीजींनी स्पष्टपणाने म्हणलेलं असल्यामुळं नितीश कुमार हेच भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आणि एन डी ए घटक दलाचे मुख्यमंत्री राहतील आणि मोदीजींचा आशीर्वाद हा जनतेने सार्थ ठरवलेला आहे. मोदीजींवर ठेवलेला जो विश्वास आहे, जनतेचा आशीर्वाद आहे आणि नितीश कुमारांचं नेतृत्व आहे, त्यामुळे भाजप कधीच शब्द फिरवणारा पक्ष नसल्यामुळे नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील असा मला ठाम विश्वास आहे.
काँग्रेसने पहिलेच वॉर्न केलेलं होतं की वोट चोरी होणार आहे बिहारमध्ये, मग ते महाराष्ट्रात म्हणा, महाराष्ट्र टू बिहार.
काँग्रेसने आता एक काम करावं की एम I एमच्या पेक्षा त्यांना कमी मतं मिळालेली असल्यामुळं त्यांनी त्यांचा पक्ष विसर्जित करून टाकावा एम I एममध्ये. आणि महात्मा गांधींनी जी केली होती त्यावेळेस की काँग्रेस कधी ना कधीतरी भविष्यात विसर्जित करावं लागेल, आणि दोन हजार चौदामध्ये मोदीजींनी पण नारा दिला होता काँग्रेस मुक्त भारतचा, तो नारा आता यशस्वी झालेला आहे. मोदीजींना जनतेने साथ दिलेली आहे आणि महात्मा गांधींचं जे वाक्य आज लागू पडत आहे, राहुल गांधींनी काँग्रेस विसर्जित करावी आणि देश पर्यटनाला, विदेश पर्यटनाला जावं आणि महात्मा गांधींनी दिलेला जो आशीर्वाद आहे तो सार्थ ठरवावा असं मला वाटतं. आणि तेही जमत नसेल तर एम I एममध्ये काँग्रेस विसर्जित करून टाकावी असं मला.